नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या जीवनात कुठल्याही प्रकारचे गंभीर प्रश्न असो, जसं की तुमच्या मुलांचं लग्न, तुमच्या मुलांचं शिक्षण, तुमच्या जीवनातील कोर्ट कचेरीच्या समस्या, तुमच्या नात्यागोत्यातील वादविवाद, शेतीचे वादविवाद, भाऊबंदकीचे वादविवाद, असे कुठल्याही प्रकारच्या समस्या असो, किंवा मग तुम्हाला नोकरी मिळत नाहीये ही फार मोठी समस्या आहे, किंवा मग तुमच्या घरात सतत आजारपण चालू असतं, दवाखान्याची पायरी तुम्हाला रोज चढावी लागते, अशा जर काही गंभीर स्वरूपाच्या जर तुमच्या जीवनात समस्या असतील तर याच्यावर आपल्याकडे एक रामबाण उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे भैरवचंडी सेवा. ही भैरवचंडी सेवा दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात केली जाते. भैरवचंडीच्या भैरवचंडी सेवेने तुमच्या या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या शंभर टक्के नक्की मार्गी लागतातच. त्यामुळे या भैरवचंडी सेवेला, ही भैरवचंडी सेवा आपल्या त्र्यंबकेश्वर येथेही केली जाते. जर ही सामुदायिक सेवा असेल आणि तुम्ही जर तिथे उपस्थित राहिले आणि ही सेवा केली तर तुमच्या अनेक प्रकारचे प्रश्न आपोआप मार्गी लागतातच. भैरवचंडी सेवेने जे काही कुंडातील भस्म असते ते कुंडातील भस्म जर आपण रोज कपाळी लावले, त्या भस्माने आपले जे काही आजार असतात ते पूर्णपणे भस्म होऊन जातात आणि त्याचसोबत आपल्यावरील सगळ्या समस्या सुटण्यास मदत होते, फक्त आणि फक्त या भैरवचंडी सेवेमुळेच. भैरवचंडी सेवेचे अनेक प्रकारचे फायदे आहेत. मुलांचे विवाह जमतात, आपले बाहेरच्या बाधेपासून संरक्षण होते, आपल्या आर्थिक समस्या सुटतात, त्यासोबतच आपल्याला सौभाग्य प्राप्त होते, आपल्याला संरक्षण प्राप्त होते, विद्या प्राप्ती होते, कुलस्वामिनी मातेची कृपा आपल्यावर प्राप्त होते, आपल्याला नोकरी मिळते, नोकरीत स्थैर्य मिळतं, आपलं जे काही मानवनिर्मित संकट आहे त्यासोबतच जे निसर्गनिर्मित संकट आहे त्या संकटापासून आपलं संरक्षण होतं. आपल्याला जर एखादा शत्रू त्रास देत असेल तर त्या शत्रूच्या त्रासापासून आपण मुक्त होतो. असे अनेक प्रकारचे प्रश्न या भैरवचंडी सेवाच्या सेवेच्या पाठामुळे पूर्णपणे संपुष्टात येतात, आपल्या सगळ्या समस्या मार्गी लागतात. व्यवसायातील ज्या काही बाधा असतात आणि नकारात्मक शक्ती असतात त्या पूर्णपणे नष्ट होतात. जे काही भांडण, तंटे, वाद विवाद असतात ते पूर्णपणे संपुष्टात येतात. जर तुमचं एखादं मोठं अवघड कार्य आहे त्या मोठ्या अवघड कार्यात तुम्हाला यश मिळतं, त्यासोबतच तुमचं कोर्ट खटल्यात तुम्हाला यश मिळतं, निकाल तुमच्या बाजूने लागतो. त्यासोबत तुम्हाला काही शारीरिक व्याधी असतील तर त्या पूर्णपणे ते दुखणं तुमचं संपून जातं आणि त्याचसोबतच तुमचा जो शत्रू त्रास होत असतो तो शत्रू त्रास आपोआप निघून जातो.
व्याधीनाश, सर्व कार्यसिद्धी, त्यानंतर तुमचे जे काही मोठे कामं असतील, मोठ्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात. अशा अनेक प्रकारचे किचकट व न सुटणाऱ्या प्रश्नांवर भैरवचंडी सेवा म्हणजे रामबाण उपाय आहे. त्यामुळे जास्तीत जास्त भाविकांनी या भैरवचंडी सेवेचा लाभ नक्की घ्यावा. भैरवचंडी सेवेचा आपल्या एका ताईंना, स्वामी सेवेकरी ताई आहे त्या, म्हणजे पूर्वी नव्हत्या स्वामी सेवेकरी, पण भैरवचंडी सेवेमुळे त्या स्वामी सेवेकरी झाल्या, कारण की त्यांना भैरवचंडी सेवेचा खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर या ताईंचं नाव सोनाली शितोळे असं आहे आणि या ताई शहादा येथील आहे. ताई सांगतात की मी असंच मोबाईलवर स्वामींच्या ग्रुपमध्ये भैरवचंडी सेवेचा मेसेज वाचला आणि तो मेसेज वाचल्यानंतर मला असं वाटू लागलं की मी पण भैरवचंडी सेवा करायला हवी. आणि म्हणून मग या ताईंनी त्या मेसेजच्या खाली दोन नंबर दिलेले होते, तर त्या नंबरवर कॉल केला की मलाही भैरवचंडी सेवा करायची आहे असं. आणि मग या ताईंना त्र्यंबकेश्वर येथे भैरवचंडी सेवा करण्यास जायला सांगितले. मग ताई म्हणतात की मी जेव्हा त्र्यंबकेश्वरला भैरवचंडी सेवेसाठी गेले त्यावेळेस मी माझ्यासोबत माझ्या आईला सुद्धा घेऊन गेले आणि जाताना माझ्या मनात आणि माझ्या आईच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न येत होते आणि ते प्रश्न कधी मार्गी लागतील असं आम्हाला सारखं वाटत होतं. आणि सगळ्यात मेन प्रश्न आमच्या दोघींच्याही मनात होता तो म्हणजे माझ्या भावाला जॉब लागला पाहिजे. तर माझ्या माझ्या भावाने याआधी भरपूर प्रयत्न केले होते जॉब लागण्यासाठी, परंतु त्याला जॉब म्हणावा तसा भेटत नव्हता. मग आम्ही दोघींनी त्र्यंबकेश्वरला गेलो, महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही भैरवचंडी सेवेला लागलो. आणि भैरवचंडी सेवा झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर अवघ्या काही दिवसांतच म्हणजे भैरवचंडी सेवा केल्यानंतर माझ्या मनात आहे ना एक स्वामी समर्थ महाराजांची म्हणजे हुरहुर वाटायला लागली. मी सा स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागले आणि ती सेवा करायला लागल्यानंतर माझ्या घरात जे काही प्रॉब्लेम होते ते हळूहळू हळूहळू बरोबर मार्गी लागायला लागले, म्हणजे अवघ्या काही दिवसांतच, सात आठ दिवसांतच. आणि त्यानंतर माझ्या मनात जो मोठा प्रश्न होता माझ्या भावाला जॉब लागण्याचा, तो मोठा प्रश्नसुद्धा स्वामी महाराजांनी सॉल्व्ह केला. भैरवचंडी सेवेनंतर अवघ्या काही दिवसांतच माझ्या भावाला जॉब लागला आणि आमचा हा खूप मोठा प्रश्न म्हणजे या माझ्या भावाला जॉब लागल्यामुळे माझी आई आणि मी अतिशय आनंदी झालो आणि आम्हाला दोघींनाही कळले हे सगळे जे काही झालेले आहे ते फक्त आणि फक्त आपण भैरवचंडी सेवा केलेली आहे म्हणूनच झालेले आहे. असा मोठा अनुभव मला भैरवचंडी सेवेचा आलेला आहे. ताई म्हणतात की माझ्या अनुभवावरतून मला असंच सांगावंसं वाटतं की जर तुमच्याही कुणाच्या मनात असे काही प्रश्न असतील तर तुम्ही या सामूहिक सेवेला नक्की जा. ही संधी तुम्ही कधीही सोडू नका आणि जाताना तुम्ही आपल्या गुरुमाऊलींवर आणि स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवूनच जा. स्वतः ती सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या.
असं या ताईंनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर इतकी प्रभावशाली अशी ही भैरवचंडी सेवा आहे, त्यामुळे मलाही असं वाटतं की तुम्ही ही सेवा नक्की करून बघावी. तुमच्या मनातील जे काही प्रश्न असतील, तुमच्या कुटुंबातील जे काही प्रश्न असतील ते खरंच स्वामी महाराज आपोआप मार्गी लावतीलच. तर तुम्हाला आज मी जी काही माहिती दिलेली आहे ती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. त्याचसोबत तुमच्या मनात स्वामी सेवेविषयी किंवा आरोग्याच्या आर्थिक समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. तुमच्या समस्येवर आपला दिंडोरी प्रणित सेवा केंद्रातील उपाय तुम्हाला दिले जातील, जे की अतिशय प्रभावशाली असतात आणि त्यातून तुम्हाला फायदाच होईल. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील. श्री स्वामी समर्थ.